नारायण राणे हे सध्या भाजपसोबत आहेत. त्यांनी आधी भाजपची साथ सोडली, त्यानंतर त्यांना सोबत घेण्याबाबत विचार करू अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. मुंबईत राष्ट्रवादीची लोकसभा निवडणुकीबाबत एक बैठक झाली, त्यानंतर प्रफुल्ल पटेल यांनी हे वक्तव्य केलंय. नारायण राणे काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर आता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची गणितं बदलली आहेत, कारण आघाडीत हा मतदारसंघ आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला गेल्याची चर्चा आहे. त्यामुळे या मतदारसंघाबाबत शरद पवार काय निर्णय घेतात यावर पुढील समीकरणं अवलंबून आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आघाडीसाठी पन्नास पन्नास असा फॉर्म्युला ठरलाय. त्यातील काही जागा दोन्ही पक्ष आपल्या मित्र पक्षांना सोडणार आहे. त्यामुळे भाजपवर सध्या नाराज झालेले नारायण राणे यांचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष जर महाआघाडीत आला तर राष्ट्रवादी कोकणात राणेंना मदत करण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीसाठी पक्ष जो उमेदवार देईल त्याला भास्कर जाधव यांनी मदत करावी असा निर्णय राष्ट्रवादीच्या मुंबईतील बैठकीत झाला. याबाबत सूत्रांनी माहिती दिली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून राणे स्वतः लढले तर भास्कर जाधव मदत करू शकतात, पण निलेश राणेंची उमेदवारी पुढे आली तर जाधव मदत करणार नाहीत, कारण निलेश राणेंनी भास्कर जाधवांचे कार्यालय फोडले होते.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.